यूट्यूबवरती लाईव्ह आलो आहे आणि लाईव्ह आल्यानंतर काय बोलावं हे काहीच कळत नाही. सर्वांनी समजून घ्या की मी नवीन आहे. आता काय लाईव्ह आल्यानंतर काय बोलायचं, काय नाही बोलायचं, कसं बोलायचं हे तर नावच मला माहीत नाही, पण तरी पण बोलायचा प्रयत्न करत आहे मी. कुठल्या मुद्द्यावरती हात घालावं आणि कुठल्या मुद्द्यावरती नाही, जेणेकरून लोकांना मनोरंजन होईल, हे कसं बोलायचं हे सुद्धा माहीत नाही. लोक फेसबुकवरती, यूट्यूबवरती खूप बोलतात, आपण त्यांचं फक्त बघतो, पण त्यांचं बघत असताना आपल्याला पण असं वाटतं की आपण काहीतरी बोलावं किंवा आपण पण यूट्यूबवरती लाईव्ह जावं, फेसबुकवरती लाईव्ह जावं, पण त्याच्यामध्ये काय कळतच नाही. फेसबुकवरती लोक खूप लाईव्ह असतात, त्याचं कारण काय असेल हे माहीत नाही. यूट्यूबवरती पण लाईव्ह असतात, त्याचं काही कारण माहीत नाही. पण खूप लोक लाईव्ह असतात हे सतत बघतो आपण, त्यांना शेअर करतो, लाईक करतो, त्यांचा वॉच टाईम वाढतो, पण आपल्याला कधीच काय अजून जमलं नाही. आता जमन तर कधी जमणार नाही तर कधी जमणार? येडावाकडा बोलल्याशिवाय आपण यूट्यूबवरती काही दिसणार नाही. आता एक पठाण तुम्ही बघताय, मला काय बोलता येत नाही, बरोबर आहे? काय चहा पाणी झालं का आतिक भैया? हा, असं आम्हाला खूप छान बोलता येते. झालं का? हा ना? कोणाला हा ना? नाही, काय नाही? लाईक करा ना, लाईक. असा लाईक करता येतं तुम्हाला? नाही येत करता? तुम्हाला कसं कळलं की मी लाईव्ह आहे, तुम्ही लाईव्ह मला बघताय? अरे भाई, दो चार लाइक भेज दो ना. चाय पीनी है क्या नहीं पीनी है? हा ना, हा. मेसेज आला. खूप छान टाकतो तुम्ही चॅटिंग. ओ आतिक शेठ.
अतिक भाई, गुड मॉर्निंग. आज जाऊया मग बीडला पिक्चर बघायसाठी. येत आहे का? द्या ना रिप्लाय, द्या की. रिप्लाय दिला तर मी मोरचं बोलू शकतो, नाही तर नाही बोलू शकत. ओ अतिक भाई, चलो जाएंगे ना यार अपन पिक्चर देखने के लिए. ओ अतिक भाई, आओ. नमस्कार मित्रांनो.
ती पप्पा आला, पप्पा आला, पप्पा आला.
ए पिलो, इकडे.
ती गेली बाहेर तिकडे.
ए बघ मी काय करतोय पिल्या. ए रचना, इकडे ना बाळा. काय तो सांगायचे का? ए पिलू, इकडे थांब. एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ए पोरी, जा ना, चल दुकानात जा घेऊन. नमस्कार मित्रांनो, ऊन खूप छान पडला आहे. आपण आता मस्त उन्हाला उभा राहिला आहोत. थोडे उन्हाची कमतरता आहे, पण ॲडजस्ट करून घेऊया. खूप थंडी वाजते इकडं, खूप छान ऊन आहे या ठिकाणी. हा हा, तुमच्याकडे थंडी आहे का? खूप थंडी पडल्यामुळे उशिरा उठणं होतं आहे, लवकर उठत नाही माणूस. आज तरी लवकर उठलोय. दररोज 10 वाजता उठायला. थंडी खूप असल्यामुळे खूप परेशानी निघते.